संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी. जलद आणि अचूक रिपोर्टसाठी भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस. संपूर्ण शरीराची सोनोग्राफी, सर्व pregnancy scans, fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर गुरुवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, जुने मराठे भिसे हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. क्रीडा स्पर्धेत वारणा गुरुकुलची विजयी पताका, 13 विद्यार्थ्यांची विभागीय स्पर्धेसाठी निवड. मन, मेंदू आणि एकाग्रता वाढवण्यासाठी खेळाला महत्त्व दिलं पाहिजे. खेळाच्या माध्यमातून विद्यार्थी आपल्याबरोबर शाळेचे नाव उज्ज्वल करू शकतात, असे मत डॉक्टर प्रज्ञा प्रताप पाटील यांनी ऐतवडे खुर्द येथील वारणा शिक्षण संकुलात झालेल्या सत्कार समारंभ प्रसंगी व्यक्त केले. नुकत्याच संपन्न झालेल्या क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे, जिल्हा क्रीडा परिषद आणि जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, सांगली यांच्या मान्यतेने आयोजित जिल्हास्तरीय शालेय फील्ड आर्चरी स्पर्धा 2025-26 ईश्वरपूर या ठिकाणी पार पडल्या. या स्पर्धांमध्ये वारणा गुरुकुल ऐतवडे खुर्दने आपली विजयी पताका कायम राखली. या शालेय जिल्हास्तरीय आर्चरी स्पर्धेतून वारणा गुरुकुलच्या 13 विद्यार्थ्यांची कोल्हापूर विभागीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. 14 वर्ष वयोगटातील मुलांमध्ये शिवराज पवारने प्रथम, कार्तिक उंबरानीने द्वितीय आणि समर्थ यादवने चतुर्थ क्रमांक पटकावला. 17 वर्ष वयोगटातील मुलांमध्ये सोहम पेटकर प्रथम आला, तर युवराज पाटील आणि प्रणव पायगुडे यांनी द्वितीय क्रमांक मिळवला. पृथ्वीराज मानवडकरने चतुर्थ आणि तन्मय साळेने पाचवा क्रमांक पटकावला. 19 वर्ष वयोगटातील मुलांमध्ये अर्णव भोसलेने प्रथम, अनिकेत कदमने द्वितीय, शंतनू गायकवाडने तृतीय, ओंकार घमांडेने चतुर्थ आणि विराज यादवने पाचवा क्रमांक पटकावून शाळेचा गौरव वाढवला. या सर्व यशस्वी खेळाडूंना वारणा शिक्षण संस्था अध्यक्ष डॉक्टर प्रताप पाटील, सचिव डॉक्टर प्रज्ञा पाटील, प्राध्यापक अमित पाटील, प्रदीप पवार, आर. आर. बोरगावे, सचिन शेट्टे आणि आर्चरीचे मार्गदर्शक सुरेश खोत यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. त्यांनी सर्व यशस्वी खेळाडूंचे अभिनंदन केलं. गुरुकुलच्या खेळाडूंनी या यशाने स्वतःसह शाळेचा लौकिक वाढवल्याबद्दल परिसरातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.